नमस्कार मी पंजाब डक पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर सोलापूर जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता <laughs> सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठ्या पाऊस वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेला स्वरूपातच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे सांगायचं जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार रह आहे शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस मग ते वाहून नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्वही दर्भ झालं पश्चिम दर्भ झालं दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्वदूर असं उडे नाले आले तसा पाऊस नाही फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी तीनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायलेला दिसत भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल कुठं पडेल कुठं नाही म्हणून ही लक्षात द्यायचं पण राज्यात सध्या तरी मोठं नाही पण राज्यात माझं चौदा पंधरा आज बऱ्याच ठिकाणी प ठिकठिकाणी पाऊस ठीक पा। पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आहे राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे अठराच्या नंतर काय होणार आहे मग हे नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं अंकोळकोट सोलापूर उदगीर निलंगा ह्या मग या ह्या शेतकऱ्यांचं काय झालं पाऊस नसल्यामुळे त्यांचे सोयाबीन थोडं सुकत